छत्रपती शिवाजी महाराज की जय असा त्यांनी जय जयकार करून जय भवानी जय शिवाजीच्या गजरामध्ये हे सगळे सवंगडी दहीहंडीचा पाच थरांची यशस्वी सलामी देण्यासाठी तयार आहेत. छोटा बाळकृष्ण पण तुम्ही बघू शकता.
अजून कोणतं गोविंदा पथक मांडवीमध्ये आलं असेल तर त्यांनी स्टेजवरची उजव्या साईडला येऊन रिपोर्टिंग काउंटरवरती संपूर्ण पथक आल्यावरच रिपोर्टिंग करा. एक प्रतिनिधी स्टेजवरती येईल, एकच प्रतिनिधी येईल.
ट्रायल एकदा बघूया.
येस, टायमर प्लीज दादा, टायमर प्लीज.
दोन मिनिटं दोन मिनिटं आधी नको, मी अनाऊन्स केल्यानंतर टायमर लावा. ते जरा मनोरा तयार करतात.
Okay, yes yes okay
एक सूचना आहे, प्रथमेश तू जिथे उभा आहेस ती सगळी मंडळी तिथं बाजूला कर, पण अंपायर दिसणार नाही.
yes yes okay.
Please. हा, तुझ्या पाठीमागे जे कोणी आहेत त्यांना या बाजूला घे. तिथे विशाल आहे, सुयश किरणकर आहे, ही सगळी जरा म्हणजे टायमरची टेस्टिंग घ्यायचं. कोण? माणिक सर, टायमरची ट्रायल घेऊया. हा, तुम्ही सांगितलं की घ्या.
ट्रायल प्लीज. टायमरची ट्रायल झाला.
माननीय नामदार उदयजी सामंत पुरस्कृत व श्री प्रतिष्ठान आयोजित दहीहंडी स्पर्धा दोन हजार चोवीस या स्पर्धेमध्ये आपल्या संघाचं सहर्ष स्वागत आहे. आपली वेळ सुरू होतीये तीन, दोन, एक.
महापुरुष महापुरुष गोविंदा पथक, तुम्हाला स्क्रीनवर जे टायमिंग दिसतंय ते दोन मिली सेकंदांच्या मध्ये जर टायमर पॉज झाला तर ह्या टाईपचे डॉट येतील, लक्षात घ्या. हा,
महापुरुष गोविंदा पथक सज्ज होत आहे पाच थरांची सलामी येण्यासाठी. रंगीत तालीम त्यांची झाली आहे. जागा मालकाला ग्रामदेवतेला साकडं घालून झालंय. महाराजांचा जय जयकार करून झालाय. आणि बरोबर जिथं हंडी बांधली त्या हंडीच्या खाली तिथे रस्ता आहे.
Ready? Timer please.
माननीय नामदार उदयजी सामंत पुरस्कृत व श्री प्रतिष्ठान आयोजित दहीहंडी स्पर्धा दोन हजार चोवीस या स्पर्धेमध्ये आपल्या संघाचं सहर्ष स्वागत आहे. आपली वेळ सुरू होतीये तीन, दोन, एक.
Non stop. Seven point three
Three three yes
seven point three three सात पॉइंट तेहतीस सेकंद. हा स्पीड, ही ऍक्शन, हा स्पीड आणि हे परफेक्शन हे पाहून सामंत साहेबांना पण मोह आवरला नाही. टाळ्यांचा गजर होतो या पथकासाठी. D J please.
Three.
Thank you, thank you, thank you.
Sound बंद करा.
D J चला. पुरुष गोविंदा पथक खूप खूप आभार. सोन्याचा तुरा रे हो.
दुसरं गोविंदा पथक इथे आलेलं आहे. मी त्याला विनंती करतो की आपण रिपोर्टिंग करायचं. तुमच्यापैकी एक जण स्टेजवरती येऊन रिपोर्टिंग करा. महापुरुष गोविंदा पथक, तुमचं पारितोषिक घेऊन जा. रोख रुपये दहा हजार आणि सन्मान चिन्ह.
जय साम गोविंदा पथक तूर देवरुख रिपोर्टिंग झालंय का बघा. जय साम गोविंदा पथक, दीपक पवार, दीपक पवार इथे पब्लिक मध्ये बघ, बाहेर पब्लिक मध्ये. जय साम गोविंदा पथक देवरुख रिपोर्टिंग झालंय का बघा. झालेलं आहे, ओके. निवंडी भगवती नगरचं पण पथक दाखल होताना दिसतंय. सगळ्यांचं या मांडवी समुद्र किनाऱ्यावरती खूप खूप स्वागत. नामदार उदय सामंत पुरस्कृत श्री प्रतिष्ठान आयोजित अत्यंत मानाचा रत्नागिरी जिल्ह्यातील सगळ्यात मोठा दहीहंडी उत्सव, जिथे जिल्ह्यातील वेगवेगळ्या ठिकाणची पथकं येऊन आपला अप्रतिम परफॉर्मन्स देतात, ज्याच्यामध्ये एकी पण असते. एकीचं बळ काय असतं, परफेक्शन कसं असावं, टायमिंग कसं असावं, याचा अप्रतिम नजारा ही सगळी पथकं दाखवत असतात. आत्ताच आपण पाहिलं.
येस, धन्यवाद अभिजितजी. यानंतर मी माननीय नामदार उदयजी सामंत यांना विनंती करतो की आपलं मनोगत व्यक्त करावं.
आजच्या या उत्सवाच्या निमित्तानं माझ्यासोबत असलेले व्यासपीठावरील माझे सर्व सहकारी, माझ्या बाजूला असलेले महाडिक सर आणि हजारोंच्या संख्येनं उपस्थित बंधू आणि भगिनी, आजचा हा खेळ बघितल्यानंतर म्हणजे आताचाच ज्या संघानं सलामी दिली आणि मला असं वाटतं की सात सेकंदामध्ये तुम्ही मनोरा उभा केला. आपल्याला सांगताना मला आनंद होतोय की दहीहंडीचा उत्सव आणि दहीहंडीचे मनोरे मागच्या वर्षीपासून साहसी खेळामध्ये आता समाविष्ट झालेले आहेत. त्याच्यामुळे इथं जे काही माझे सहकारी दहीहंडीचा थर लावतात त्याला आता महाराष्ट्र शासन खेळाडू म्हणून बघतं आणि या साहसी खेळाचा दर्जा आमच्या सरकारनं मागच्या वर्षीपासून दिला. हा गोविंदांच्या दृष्टीनं आणि या खेळाच्या दृष्टीनं अतिशय महत्वाचा भाग आहे. मला महाडिक सरांनी आता इथं सुचवलं की पुढच्या वर्षी आमच्या सगळ्यांच्याच माध्यमातून, मी असेल, प्रताप सरनाईक असतील, विहंग सरनाईक असतील, डॉक्टर श्रीकांत शिंदे असतील, आम्ही सगळे मिळून देशातली एक प्रो गोविंदा स्पर्धा घेतो. आणि महाडिक सर, तुमच्या वतीनं मी सगळ्या गोविंदांना शब्द देतो, एवढी चांगली प्रॅक्टिस करा की पुढच्या मुंबईच्या प्रो गोविंदाच्या संघामध्ये रत्नागिरीचा संघ घेण्याची जबाबदारी ही माझी आहे. पण आज ज्या पद्धतीनं अतिशय चांगल्या पद्धतीचा खेळ करून सगळेच, म्हणजे मला कोण जिंकणार आहे कोण पराभूत होणार आहे याची कल्पना नाही, परंतु रत्नागिरीची मुलं देखील अतिशय चांगल्या पद्धतीनं स्पेन सारखा हा खेळ खेळू शकतात याची खात्री आजचा हा संघ बघितल्यानंतर मला झाली. आणि म्हणून ज्यांनी ज्यांनी मेहनत या स्पर्धेसाठी घेतली त्यांचं देखील मनापासून कौतुक करतो. आणि अजून एक महत्वाची गोष्ट सांगतो की आजपर्यंतच्या गोविंदाच्या इतिहासामध्ये दहीहंडीला जे थर लागतात आणि दुर्दैवानं दुर्घटना घडते त्यावेळी कुठेही विम्याची योजना केलेली नव्हती, परंतु मागच्या वर्षीपासून गोविंदांना विमा देण्याची योजना देखील महाराष्ट्र शासनाने आणली आणि या वर्षी एक लाख महाराष्ट्रातल्या गोविंदांना विमा देण्याचा ऐतिहासिक निर्णय आमच्या सरकारने घेतलाय. आणि पुढच्या वर्षी पुढच्या वर्षीपासून जो प्रो गोविंदा होईल तो ऑलिम्पिकच्या धर्तीवर होईल. आणि देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांचं जे स्वप्न आहे की आपल्या देशामध्ये देखील ऑलिम्पिक झाला पाहिजे पंधरा वर्षानंतर किंवा दहा वर्षानंतर, मी खात्री देतो की ज्या दहा वर्षानंतर हा ऑलिम्पिक या भारतामध्ये होईल तर साहसी खेळ म्हणून आपल्या मनोराचा देखील समावेश समावेश त्या ऑलिम्पिकमध्ये केलेला असेल. म्हणूनच महाराष्ट्र शासनानं या दहीहंडीच्या खेळाला साहसी खेळाचा दर्जा दिलाय. या खेळामध्ये आपण सगळ्यांनी सामील व्हावं होत आहे त्याबद्दल मनापासून मी आपल्याला सगळ्यांना धन्यवाद देतो आणि भविष्यात आपली ही परंपरा अशीच टिकवावी ही विनंती करतो आणि थांबतो.